चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचे आकडेवारी सांगण्यासाठी सुनील बेलदार आपल्यासोबत कॉल लाईनवर आहेत. सुनीलजी, काय सांगाल, चांदवड देवळाची काय परिस्थिती?
तर आता चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाची चौथी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यामध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना 7248 मते मिळालेली आहेत, तर केदार तानाजी आहेर यांना 3868 मते मिळालेली आहेत. शिरीषजी कोतवाल यांना 378 मते मिळाली आहेत, तर गणेश भाऊ निंबाळकर यांना 419 मते मिळाली आहेत. तर या चारी फेऱ्यांचं एकंदरीत गणित केलं गेलं तर डॉक्टर राहुल आहेर यांना आतापर्यंत 27,441 मते मिळालेली आहेत, तर केदार तानाजी आहेर यांना 14,085 मते मिळालेली आहेत, तर शिरीषजी कोतवाल यांना 1476 मते मिळाली आहेत, तर गणेश भाऊ निंबाळकर यांना 2024 मते मिळाली आहेत. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर डॉक्टर राहुल आहेर हे आघाडीवरती दिसत आहेत. सोबतच केदार तानाजी आहेर आणि डॉक्टर राहुल आहेर यांच्यामधला फरक बघितला गेला तर तो 13,356 मतांचा फरक आहे. यामध्ये डॉक्टर राहुल आहेर हे 13,356 मतांनी आघाडीवरती आहेत. विशाल सर,
नक्कीच. आता पाचव्या फेरीची मत मोजणी प्रक्रिया सुरू झाली आहे का? आणि हे जे चौथी फेरी अखेर हे जे आकडे लक्षात आलेले आहेत हे चांदवडमधील होते का देवळामधील, काय सांगता येईल?
तरी चौथी फेरी जी होती ती देवळा तालुक्यातल्या मतपेट्या ज्या उघडल्या गेल्या त्यामधली ही चौथी फेरी होती. अंदाजित जर बघितलं गेलं तर एकूण 10 मतफेऱ्या या देवळा तालुक्यातील होणार आहेत आणि त्यानंतर जी 11वी फेरी होणार आहे चांदवड तालुक्यातील मतपेटी उघडून त्यानंतर ही मतफेरी चालू होणार आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं गेलं तर राहुल आहेर यांचे समर्थक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या समर्थकांमध्ये देखील गुलालाच्या गोण्या आतापासूनच उधळायच्या त्यांचं प्लॅनिंग देखील दिसत आहे. खऱ्या अर्थाने आपण थोड्याच वेळात या कार्यकर्त्यांशी संवाद साधून एकंदरीत त्यांचा कसा जल्लोष आहे किंवा त्यांच्या मनातील काय भावना ते देखील जाणून घेणार आहोत. विशाल सर.